नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
डॉक्टर अमिता बिरला यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन. पंढरपूर दिनांक नऊ. डॉक्टर अमिता बिरला, श्री ओम बिरला माननीय अध्यक्ष लोकसभा यांच्या पत्नी, यांनी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. त्यावेळी मंदिर समितीच्या वतीने त्यांचा मंदिर समितीच्या सदस्या ॲडव्होकेट माधवी निगडे व व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या शुभहस्ते श्रींची प्रतिमा, दैनंदिनी व उपरणे देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर अमिता बिरला या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या निस्सीम भक्त असून आज त्यांनी श्री विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर त्यांच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. त्यांनी भारताचे नेतृत्व सर्व जगात मान्य होऊ दे, तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तसेच देशातील सर्व भाविक भक्तांना व नागरिकांना निरोगी व आनंददायी आरोग्य लाभो अशी आराधना केली आहे. याशिवाय त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिवार देवता मंदिर जतन संवर्धन कामाची तसेच भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची माहिती घेतली. तसेच त्यांनी मंदिर समितीच्या श्री संत तुकाराम भवन येथील अन्नछत्रातील भोजन प्रसादाचा लाभ घेतला व मंदिर समितीच्या अखत्यारीत असलेल्या परिवार देवतामधील श्री विष्णुपद मंदिर या ठिकाणीही जाऊन मनोभावे दर्शन घेतल्याचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितलं.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.